नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आजचा दिवस हा अतिशय पवित्र दिवस आहे, कारण की आज आहे दत्त जयंती. तर तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दत्त महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अनेक चमत्कार केले. एका स्त्रीच्या मृत पावलेल्या पतीला त्यांनी जिवंत केलं, एका आईच्या मृत पावलेल्या मुलाला त्यांनी जिवंत केलं. वांज अशी एक म्हैस होती, तिला त्यांनी दूध देणारी बनवलं. त्याचबरोबर एक 60 वर्षाची महिला, त्या गुरुदत्त महाराजांच्या आशीर्वादाने तिला संतान प्राप्ती झाली आणि अनेक असे चमत्कार आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये बघायला मिळतात. तर आज दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त आजच्या दिवशी मी भरपूर अशी दत्त महाराजांची सेवा करणार आहे, चौथा अध्याय वाचणार आहे, गुरुदत्त महाराजांची आरती करणार आहे, स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करणार आहे आणि त्याचबरोबर आज आणि उद्या आपल्याकडून जेवढं शक्य होईल गोरगरिबांना आपण दान करायचं आहे.